आजचा ब्लॉग ना की संध्याकाळपासूनच सुरुवात करत आहे. आता ही संध्याकाळची आपली तयारी जेवणाची. तर ॲक्च्युली मटकीची भाजी मी करत आहे आणि ह्या साईडला आपल्याला वरणसुद्धा मी करणार आहे. तर ॲक्च्युली आपला थोडासा प्लॅन चेंज झालेला आहे, त्यामुळे अजून एक आपल्याला मेनू बनवायचा आहे, मस्त आहे चटपटीत. सो त्यासाठी मी लवकर थोडीशी गडबड करत आहे आणि सायमल्टेनियसली दोन्ही भाज्या मी एकत्रच करून घेत आहे. तिकडे ॲक्च्युली तेल घातलेलं आहे, कांदा, टोमॅटो, मटकी वगैरे सगळंच घातलेलं आहे. मटकी छान भाजून घेतल्यावर मग त्यामध्ये मी टोमॅटो टाकलेला आहे. नंतर इकडं ते भाजूसपर्यंत तिकडं आपण वरणालासुद्धा फोडणी घातली आणि नंतर परत आपल्याला इथं कोथिंबीर घातली. चला तर ॲक्च्युली ना की आपल्याला खारे शंकरपाळी बनवायची आहेत आणि का कशासाठी तर मी तुम्हाला पुढे सांगतेच आणि समजेल या ब्लॉगमधून आपल्याला. त्यामुळे थोडीशी गडबड, स्वयंपाक तरी झालेला आहे तर साईडला ठेवून देते. कुठलाही पदार्थ मी नवीन जर काय बनवायचं असेल किंवा बनवायचं का प्लॅन जरी असेल तर मी पूर्ण स्वयंपाक तयार झाल्याशिवाय ना की नवीन पदार्थाला हात लावत नाही. कारण ना की श्रीषाला किंवा आपल्या आहुना असं असतं की कधी पण भूक लागत असते त्यांना, मग परत आणि त्यावेळेला तो पदार्थ आपण साईडला ठेवून परत आपण जेवणाची तयारी अशी करावी लागत असते. म्हणून विचारते की स्वयंपाक सगळा तयार करून एका साईडला मी ठेवून देते, मग नवीन पदार्थ ज्यावेळेला बनवायचं असेल ना तर मी त्यावेळेला बनवायला तयार चालू करते. आता आपल्याला खारे शंकरपाळी बनवण्यासाठी मी इथं चार वाटी किंवा चार कप इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथं मैदासुद्धा घेऊ शकता किंवा गहू आणि मैदा दोन्ही एकत्र घेतलं तरीही चालतं, बट मी तसं केलेलं नाही आहे. आणि ॲक्च्युली आपल्याला एका ट्रिपला जायचं आहे, एका दिवसासाठीच आहे, बट मुले आहेत आपली, श्रीषाची फ्रेंड्स आहेत सगळे. सो विचार केला की त्यांनाही काहीतरी खायला होईल, घरचं काहीतरी होईल आणि मेन म्हणजे जरासं चटकदार असेल तर म्हणून मी घरीच बनवायला घेतले. तिखटचं प्रमाण जरा त्या मुली असल्यामुळं थोडंसं मी कमीच ठेवते, जास्त ठेवत नाही आहे. सो चला म्हणून मी गहू घेतलेला आहे, मैदा मी अजिबात घेतलेला नाही आहे. चार वाटी इथं मी गव्हाचं पीठ घेतलं आणि नंतर त्यामध्ये मी टाकलेलं आहे एक वाटी रवा. बारीक रवा घ्या आणि जर मोठा रवा असेल तर मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घ्या, बारीक करून घेतलं तरीही चालतं. तर आपल्याला इथे आता सगळे बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. आता ॲक्च्युली लास्ट ब्लॉगमध्ये किंवा लास्ट लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल आपण मसाला ऑर्गनाईज कसा केलेला आहे. सो अशा पद्धतीने मी इथं ठेवून दिलेली आहे. सो तेही आपण एकदा किचन टूरमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून येतील. चला तर इथे जिरेपूडसुद्धा घालायचं आहे आपल्याला, ओवा घालायचा आहे आणि अजून काही तिखट घालायचं आहे, मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घाला आणि कसुरी मेथी घाला, तीळ घाला आणि कलोंजी जर असेल तर कलोंजीही तुम्ही घालू शकता. आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी ते काहीच घालत नाही आहे. आणि थोडंसं मीठही घाला त्यामध्ये आपल्या चवीनुसार आणि तिखट खूपच कमी घातलेलं आहे मी, तुम्ही नाही घातला तरीही चालतं, पण थोडीशी टेस्टला चटरपटर यावी. आता मुलं मोठी झालेली आहेत, एवढं तिखट ती खाऊ शकतात, म्हणून मग म्हटलं की थोडंसंच घातलेलं आहे मी तर.
तर हे सगळे आपण जिन्नस यामध्ये घालू आणि नंतर ना एकत्र करून ना आपल्याला ते छान असं मळून घ्यायचं आहे. कधी-कधी काम करताना पण का नाही मनात एक विचार येऊन जातो, तो म्हणजे आपण आता किती मोबाईल, सोशल मीडियाला ॲडिक्ट झालेलो आहे ना खरंच. तर मला असं वाटतं आहे की कधी आपण एक आठवड्यातनं एक दिवस तरी आपण असं विदाऊट मोबाईल, विदाऊट इंटरनेट किंवा सोशल मीडियापासून आपण लांब राहू शकतो का? खरंच आपल्याला एकदा टेस्ट करून बघायची आहे की एक पूर्ण एक दिवस no mobile, no T V, T V एक वेळ ठीक आहे, जे काही आपले सिरियल वगैरे लागतील, पण मोबाईलपासून, social media, internet, Facebook, Instagram सगळ्यापासून आपण एक दिवस वंचित राहू. बघू आपल्याला जमेल का, ट्राय करू. तर एक दिवसाचा आधी एक आपण व्हिडिओ बनवून ठेवू, पोस्ट वगैरे सगळ्याच गोष्टी शेड्यूल वगैरे करून ठेवेन मी. आणि एक दिवसाचा काय अनुभव आहे हे आपण एकदा नक्कीच बघू. खरंच मला हे आवडेल. ॲक्च्युली कुठंतरी शांतता मिळते का हेही बघू आपण, कारण रेग्युलर लाईफ आपली खरंच खूपच बिझी झालेली आहे सध्या आणि त्यामुळे तर ह्या गोष्टी होत असतात. बट बघू आपल्याला नवीन काय असा अनुभव येते काय. आणि जर तुम्ही असं विदाऊट सोशल मीडिया किंवा विदाऊट इंटरनेट, विदाऊट मोबाईल एक दिवस जर राहिला असाल ना तर काय एक्सपिरियन्स आहे तर मला नक्की सांगा. तर तसाही मी काहीतरी करण्याचा प्रयत्न करेनच नक्की. बरं चला आता आपण रेसिपीकडे वळू. तर ॲक्च्युली मी इथं हे सगळे जिन्नस टाकलेले आहेत, जिन्नस, आणि नंतर ना ह्यामध्ये गरम कडकडीत तेल करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये असं मळून टाकायचं आहे आणि नंतर ना ते छान मळून घ्यायचं आहे. तर ॲक्च्युली ना की हे खुसखुशीत खूप छान होतात, त्यामुळे असं केलं ना की आपला पदार्थ खरंच खूप छान खुसखुशीत होतो. आणि गव्हाचं पीठ असल्यामुळे ना की ते मऊ पडणार नाही. त्यासाठी काय असतं की रवा घाला नक्की तुम्ही. रवा घातलं की त्याला एक छान असं कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे रवा मिस करू नका. जर मैदा प्लेन मैद्याचं जर करत असाल ना तर मग तुम्ही रवा नाही घातला तरी चालतं, मैद्याचंच करू शकता. बट आपण इथं टोटली गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला इथं एक वाटी रवा घ्यायचा आहे आणि छान घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर मी इथे गव्हाचं पीठ चार वाटी आहे, रवा एक वाटी आहे, असं पाच वाटी आहे टोटल. पण इथे मी पाणी मुद्दाम मी मेजर करून घेतलं, कारण तेवढं आपल्याला घट्टही मळायचं आहे आणि खूप सैलसुद्धा मळायचं नाही आहे, त्यामुळे आणि खूप एकदम घट्ट पण असं मळायचं नाही आहे. त्यासाठी तर मी बरोबर मला मेजरमेंटनुसार ना की दोन वाटी पाणी लागलं. दोन वाटी पाण्यामध्ये छान मळून होतो तुमचं, एकदम मऊही होत नाही आहे आणि एकदम घट्टही होत नाही, त्यामुळं खूप छान होतं दोन वाटी पाणीमध्ये. सो परफेक्ट मेजरमेंट आहे. या मेजरमेंटनुसार जरी घेतला ना तर तुमची रेसिपी अजिबात फसणार नाही आहे. सो नक्की एकदा करून बघा, हेल्दी रेसिपी आहे, मुलांसाठी चांगली आहे. सो नक्की, आणि खूप लवकर होतं, असं नाही आहे. मी पटकन स्वयंपाक एका साईडला करून ठेवले आणि इकडे मळायला ठेवले, म्हणून मग बाकीची कामं करून घेऊ आणि एक अर्धा तास ठेवून देऊ. अर्धा तास दहा पंधरा मिनटं किंवा अर्धा तास ठेवला तरीही चालतं.
मी मळून ठेवले आणि बाकीचे सगळी कामं आवरायला घेतली, जेणेकरून आपल्याला पटकन परत ह्याही गोष्टी करून घेता येईल. आणि श्रीषा याच्यातच मी गडबड करत होते, कारण परत नंतर मग ती तेल वगैरे गरम असणार, सो परत मी किचनमध्ये असेल तर तीही यायला बघत असते, त्यामुळे ती यायच्या आत पटकन, ती खेळायला यायच्या आत पटकन करून घ्यायचं म्हणून मी विचार केला. बघू आता चला बाकीची सगळ्याही गोष्टी आपण आवरून घेऊ आणि अजून आपल्याला पॅकिंगसुद्धा करायचं आहे, त्यामुळे हे झटपट ह्या सगळ्या गोष्टी मी करत आहे. खूप छान घट्ट मळून घ्या, जेवढं तुम्ही छान मळाल तेवढी आपली शंकरपाळी खारी शंकरपाळी मस्तच होत जाते. सो अशा पद्धतीनं मी मळून घेतलेले आहे. एक पंधरा मिनिट किंवा अर्धा तास ठेवून दिला तरीही चालतं. आणि नंतर एकदा तुम्ही चेक करा की जेव्हा आपण करणार आहे त्यावेळेला ते पूर्ण एकजीव झालेलं असतं. रवासुद्धा आपला छान फुललेला असतो, तोही सगळाच पूर्ण एकजीव होऊन जातो. त्यामुळे मग नंतर ना एक पंधरा किंवा अर्धा तासानं तुम्ही परत करायला घेतला तरीही चालतं. तर असे गोळे करून घ्या, पिठाची काही गरज लागणार नाही आहे. इनकेस वाटलं तर म्हणून मी ठेवून घेतलेलं आहे, बट नका यूज करू पीठ, खरंच खूप छान आपल्याला लाटताही येतो. आणि चपातीसारखी एकदम पातळही करू नका आणि एकदम खूप जाडसरही करू नका, मीडियम लेवलला ठेवा तुम्ही, जेणेकरून आपले जे शंकरपाळे आहेत ते फुगतील आणि छान कुरकुरीतपणाही राहतील. आणि सगळ्यात लास्टला ना की मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स तुम्हाला सांगेन, त्याच्याने ना की एक खरंच चव एक नंबर होऊन जाते, एकदम छान होऊन जाते. तर नक्की ते शेवटपर्यंत बघा, कारण ते ॲक्च्युली ना की फ्राय केल्यावर, डीप फ्राय केल्यानंतर तळल्यावरच आहे. सो तेही तुम्हाला आवडेल, मस्त लागते आणि एक नवीनच टेस्ट येऊन जाते. त्यामुळे नक्की बघा शेवटपर्यंत. तर चला पटकन आपण आवरू जरा, काम फास्टच करायला घेऊ. परत अजून बॅगही भरायचं आहे म्हटल्यावर अजून खरंच खूप वेळ लागेल. इथे ना तुम्हाला कशी काप हवे आहेत ना तसे तुम्ही करू शकता. शंकरपाळीसारखं डायमंड शेपमध्ये तुम्ही करू शकता किंवा स्क्वेअरमध्ये करू शकता किंवा लांबडे असे केले ना की रेक्टँगलमध्ये वगैरे तरीही चालतं. सो त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं करून घ्या. तर मी इथं जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही अशा पद्धतीने केलं, कारण सगळेच लहान मुले आहेत त्यामुळे सगळेजणच खातील म्हणून खूप मोठी साईज पण केली नाही आणि खूप छोटी पण केलेली नाही आहे. अशा पद्धतीने मी करून घेतलेलं आहे नॉर्मल साईजमध्येच. तुम्हाला जसं आवडेल तशा त्या पद्धतीनं तुम्ही केला तरीही चालतं.
अरे श्रीषा कुठे गेली ग?
खाली खेळायला लागले की देवी आहे, त्रिशा आहे.
कुणाबरोबर? टी शर्ट घेऊन येतो का मी तोपर्यंत मला?
या जावा की, या जावा की. जेवणार आहेस हा?
हे खारे शंकरपाळी करायला लागलं, खाऊन जावं जाता. टी टाईम स्नॅक्ससुद्धा चालतं हे खाताना, चहाबरोबर पण खरंच खूप छान लागेल. आणि घरच्या घरी आपण हेल्दी बनवलेलं असते. फक्त एकच ह्याचं डिसॲडव्हान्टेजेस म्हणजे आपण ह्याला डीप फ्राय करतो इतकंच, नाही तर बाकीचं अशा पद्धतीनेही तुम्ही तळून घ्या. मी जसं सांगितलं तसं परफेक्ट मेजरमेंट जरी घेतलं ना तर तेलकटसुद्धा अजिबात होणार नाही आहे. त्यामुळे नक्की एकदा असं करून बघा. आणि मुलांना तर बाहेरचं काहीतरी खाण्यापेक्षा हे घरच्या घरी दिलेलं कधीही चांगलंच आपलं. एका साईडला तेल मी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि नंतर मी इकडे लाटायला घेते, म्हणजे पटकन आपलं कसं सायमल्टेनियसली गोष्टीही होऊन जातील. सो अशा पद्धतीनं मी इकडे करत होते. तर ॲक्च्युली किचनचं अजून आपलं टूर झालेलं नाही आहे ना, त्यामुळे सगळ्यांना प्रश्न पडत असेल. तर मी तिकडे मी एल शेपमध्ये करून घेतलेला आहे छोटासाच, कारण पूर्व तिकडे येतं म्हणजे आपल्याला पूर्वेकडे तोंड करून आपल्याला स्वयंपाक करता येईल. आता हे जे ऑलरेडी किचन आहे हे दक्षिणेकडे आहे, त्यामुळे आपलं स्वयंपाक करताना आपलं आपलं फेस दक्षिणेकडे होतं, मग ते वास्तुशास्त्रानुसार टोटली चुकीचं आहे. बट वास्तुशास्त्र मी एवढं पाळते असं पण नाही आहे, फक्त आपल्याला पॉसिबल होतं करणं म्हणून केले. जर पॉसिबल नसत असतं, जागात जर स्पेसच जर तिथे नसत असते तर मी केलंही नसतं. सो चला पटकन आता ही करू आपण किचन टूर वगैरे एकदा नक्कीच करू. चला ही ॲक्च्युली सगळी झाली आपली. आणि मेन सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हणजे हाच, जेव्हा गरम असतं ना, गरम म्हणजे खूप गरम नाही, मी एकत्र आता साईडला सगळं काढून ठेवलेलं होते, त्यावेळेला ना वरून थोडंसं चाट मसाला टाकायचा आहे, एकदम चटपटीत होऊन जातो, टेस्ट एक नंबर लागते. गरम असतानाच टाकायचं आहे, थंड झाल्यावर टाकला तर ते सगळीकडे पसरलं जात नाही आहे, टेस्टसुद्धा येत नाही आहे. कोमट असतं, एकदा आपण काढलेलं असतं ना शेवटचं, त्यावेळेला आपण जरी टाकलं ना मस्त हलवा आणि खावा, एक नंबर लागतं. नक्की करून बघा, नक्की खाऊन बघा. आणि चला आता थोडीशी आता आपण पॅकिंग करू, थोडंसं साईडला ठेवून देऊ. आणि एका दिवसासाठीच चाललेलं आहे, पण बीच आहे ना, तर कोणतं बीच तर मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेन आणि दिसेलही तिथं. सो आपण खूप मजा करायचं आहे, सो व्हिडिओ नक्की बघा नेक्स्ट ब्लॉग पण. पॅकिंग श्रीषाचंच मोस्टली जास्त आहे आणि बीचमुळे आपल्याला जरासं कपडे दोन एक्स्ट्रा घ्यावे लागतील इतकंच, बाकी काही नाही आहे. श्रीषाचं आणि माझं मी एकामध्येच मी सगळं दोघींचं एकामध्येच मी पॅक करत आहे, बॅग पॅक करते. साहेबांचं साहेबांच्याकडे असतं, कारण मग प्रत्येक गोष्टीला हे कुठे ते कुठे हे असं असतं, त्यामुळं ते त्यांची बॅग घेतात, माझी आणि श्रीषाची बॅग असते. तरीही ॲक्च्युली बॅकपॅक खूप कमीच घेतलेलं आहे मी, एवढं जास्त नाही घेतलेलं आहे. बट मला एक खूप घाण सवय आहे, कुठेही मी एक दिवसासाठी जरी जायचं म्हटलं ना तर आपली बेडशीट, आपलं चादर, आता ब्लँकेट तर मी नाही घेऊ शकत, इतके दिवस मी ब्लँकेटसुद्धा घेऊन जात होते. बट आता समर आहे, जास्त थंडी पण नाही आहे सध्या, त्यामुळे आपलं आता चादर चालून जाईल. म्हणून म्हटलं की आपण एक चादर, बेडशीट, दोन पिलो कवर हे कंपल्सरी माझ्याकडे असतं. कुठेही एक दिवसासाठी जायचं म्हटलं तरी बाहेर, आपल्या सासरी गावाकडे जायचं असेल तर नाही आहे, बट कुठेही बाहेर ट्रिपसाठी कुठे राहणार असेल तर मी हे नक्की घेऊन जात असते. त्यामुळे आपली चांगली सवयच आहे, तर असावंही, कारण माहीत नाही का मन होत नाही आहे, त्यामुळे मी सगळ्या गोष्टी हे माझ्याकडे असतातच. एक दोन जोड मी ड्रेस कमी घेईन, पण ह्या गोष्टी माझ्याकडे नक्की असतात. ड्रेसवर मॅनेज करेन, पण ह्या गोष्टी कंपल्सरी मला घ्यावेच लागतात. सो चला पटकन पॅकिंगही केलेली आहे मी आणि नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा, खूप मजा येणार आहे. आणि तिथे भेटल्यावरच तुम्हाला समजेल की बाबा आपण कोणत्या बीचला जाणार आहे. आजकाल खूप बीच बीच होत आहे ना, आणि ऑलरेडी आपण एकदा गेलेलो होतो आधी, बट ॲक्च्युली त्या ब्लॉगवरती आपला तो त्या त्या चॅनलवरती आपला ब्लॉग आहे हा. सो नक्की एकदा बघा आणि इथून पुढेही तुम्ही नक्की बघा. सो चला तर मग नेक्स्ट ब्लॉग एकदम फाडके असेल, खूप मजा येईल आणि मस्त मुलंही खूप एन्जॉय करतील. तर चला थांबू इथेच आता. ब्लॉग कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा. Lots of love from नाईकांची Sonali. So stay continue and काळजी घ्या तोपर्यंत. Bye bye, take care.